वर्गाची वेतन श्रेणी, कर्मचाऱ्यांना चतुर्थ वर्गाची वेतन श्रेणी, कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाचा बोनस ताबडतोब, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाचा बोनस ताबडतोब.
कर्मचारी संघटनेचा
कर्मचारी संघटनेचा, इंदापूर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन, इंदापूर तालुका ग्राम
बंधूंनो, गेल्या 15 दिवसापूर्वी तालुक्यातील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांच्या बद्दल विचार विनिमय करण्यासाठी सभा झाली होती आणि त्या सभेत ठरल्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी आपलं नेहमीचं काम बंद आंदोलन करून राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आपण आंदोलन करीत आहोत. इंदापूर शहरातून मोर्चा काढून या ठिकाणी आपण याच्या अगोदर निवेदन दिलेलं आहे. अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी आपले लोकप्रिय गटविकास अधिकारी माननीय खुडेसाहेब वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेप्रमाणे बाहेर गेलेले आहेत, पण तरीसुद्धा ठरल्याप्रमाणे आपण या ठिकाणी कार्यक्रम करीत आहोत. आपल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आपल्या संघटनेच्या प्रयत्नातून.